हदगाव हिमायतनगर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी दिला महाराष्ट्र शासनाला इशारा. महाराष्ट्रामधून लाखो नाही कोटीमध्ये समाज सज्ज झाला आहे. जरांगेच्या मागण्या सन्मानपूर्वक मागण्या पूर्ण करावी, अशा प्रतिक्रिया आमदार माधवराव पाटील जवळगाव जवळगावकरांनी दिल्या.
एवढ्यासाठीच बोलवलं, मला काही दुसरा विषय काही नाही. गेल्या माझ्या मते सात आठ महिन्यापासून जरांगे पाटील जे आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा सततचा लढा चालू आहे आणि या शासनाने त्यांना पहिल्या वेळेस माझ्या मते तीस दिवस मागितले. त्यांनी सांगितले तीस नाही चाळीस दिवस घ्या. चाळीस दिवस झाले तरी त्यांच्या त्यांचं जे म्हणणं होतं त्याप्रमाणे त्यांनी कुठलीच त्या ठिकाणी कारवाई केली नाही. त्याच्यानंतर दोन महिन्याचा ना दोन महिन्याचा कालावधी दिला. त्याही दोन महिन्याची कालावधी सं माझ्या मते चोवीस तारखेला
डिसेंबर
डिसेंबरच्या चोवीस तारखेला संपली. आज जानेवारी उजळला, जानेवारीची आज माझ्या मते एकोणीस तारीख आहे आणि आमची तुमच्या माध्यमातून शासनाला एकच या ठिकाणी विनंती राहील की बाबा जरांगे पाटलांचा जो त्यांनी वीस तारखेला मुंबईला त्या ठिकाणी जाण्याचा जो निर्णय त्यावेळेस घेतला, आमची शासनाला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती राहील की जरांगे पाटलांना त्यांची जी मागणी आहे ती मागणी त्यांना मुंबईला येऊन बसण्याची वेळ शासनाने त्यांच्यावर येऊ देऊ नये आणि त्यांना त्यांनी ज्या पद्धतीनं आरक्षणाची मागणी केली त्या पद्धतीचं आरक्षण शासनाने त्यांना तात्काळ म्हणजे समाजाला देऊन समाजाला उद्या मुंबईमध्ये, कारण जरांगे पाटलांनी आव्हान दिल्यानंतर लाखो नाही करोडोच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून जाण्यासाठी समाज बांधव त्या ठिकाणी सज्ज झालेला आहे.
सरकारला एवढीच म्हणणं राहील की समाजाला वेठीस धरू नये आणि समाजाची जी मागणी आहे, समाजासाठी ज्या व्यक्तींना आज गेल्या आठ महिन्यापासून त्या ठिकाणी संघर्ष करत आहेत आणि त्या त्यांना जे तुम्ही वारंवार त्या ठिकाणी आश्वासन देत आहेत ते कुठंतरी आता तात्काळ तुम्ही त्या ठिकाणी आजच्या आज निर्णय घेऊन जरांगे पाटलाच्या मागणीप्रमाणे त्यांचं तुम्ही तात्काळ मान्य करून त्यांचं त्यांना मुंबईला याच्यासाठी बोलवा की त्यांच्या संघर्षाला यश आलं आणि त्यांचा त्या ठिकाणी बोलून तुम्ही सन्मान त्या ठिकाणी करा, यासाठी त्यांना बोलवा. पण त्यांना उपोषणाला बसण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी वेळ येऊ देऊ नका, एवढी आमची आपल्या माध्यमातून शासनाला विनंती. काय?